बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे माधुरी मिसाळांसंदर्भातली. माधुरी मिसाळांनी मंत्र्यांना दिलेल्या उत्तरावरती आता संजय राऊतांनी ट्विट केलाय. माधुरी मिसाळांचं उत्तर बोलकं आणि गुरमे उतरवणार आहे. वरचा पाठिंबा असल्याशिवाय इतके कडक उत्तर कोणी देणार नाही, खासदार संजय राऊतांनी हे विधान केलंय. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये माधुरी मिसाळांचं एक प्रकारे कौतुक केलेलं आहे. वरचा पाठिंबा असल्याशिवाय इतके कडक उत्तर कोणी देऊ शकत नाही असं सुद्धा राऊत म्हणतात. त्यामुळे संजय राऊत आपल्या ट्विटमध्ये असं म्हणतात, राज्यमंत्री श्रीमती माधुरी मिसाळ यांनी त्यांच्या पूर्ण मंत्र्यांना उत्तर बोलका आणि गुरमी उतरवणार आहे. वरचा पूर्ण पाठिंबा असल्याशिवाय इतकं कडक उत्तर कोणीही देणार नाही. गाडी उताराला लागली आहे, वेट अँड वॉच असं संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.